मिठाईच्या डब्यात नेहमी असणारा हा ट्रान्सपरंट क्यूब सर्वांनाच आवडतो, तो म्हणजे कराची हलवा. तर तो आज आपण बनवणार आहोत. नमस्कार, मी उज्ज्वला, Chef Ujwala Ghorpade चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. कराची हलवा बनवण्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये 1 वाटी कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे. त्यातच 2.75 वाट्या पाणी घालायचे आहे आणि आता पाणी घालून याचा छान असा घोल बनवून घ्यायचा आहे. हा कराची हलवा जसा दिसायला सुंदर असतो ना, तसाच खायलाही खूपच टेस्टी असतो. कॉर्नफ्लोअरचा घोल बनवून झाल्यानंतर लगेचच एका टीनला आधी तूप लावून घ्यायचं आहे. या टीनच्या तळाशी थोडेसे ड्रायफ्रूट पसरून घ्यायचे आहेत. आता एका पसरट पॅनमध्ये 2 वाट्या साखर घेऊया. आता या साखरेचा पाक तयार करण्यासाठी याच्यामध्ये आपण पाव वाटी पाणी घालायचं आहे. सुरुवातीला 5 मिनिटे गॅस मंदच ठेवायचा आहे, म्हणजे पाक व्यवस्थित बनेल. आणि साखर मात्र सतत हलवत राहायची आहे, नाहीतर करपण्याची शक्यता असते. हळूहळू साखर विरघळायला लागलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता पाकही बनू लागलेला आहे. आता आपण थोड्या वेळाने पाक चेक करायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला एक तारी पाक बनवायचा आहे आणि लगेचच आपण यामध्ये कॉर्नफ्लोअरचा घोल मिक्स करून घ्यायचा आहे. घोल मिक्स करताना एका पळीने सतत हलवत राहायचं आहे. आता मात्र हे मिश्रण सतत हलवत राहायचं आहे, कारण कॉर्नफ्लोअर तळाशी चिकटू शकतो. यावेळेस गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे. अतिशय सोपा आणि खूपच असा सुंदर हा कराची हलवा बनतो, त्यामुळे तुम्हीसुद्धा हा हलवा नक्की ट्राय करा. आणि हो, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असे छान छान पदार्थ पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडलाच तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. पळीने सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे गुठळ्या अजिबात होणार नाहीत. एकसारखा ट्रान्सपरंट हलवा होऊ द्यायचा आहे. आता हलवाईसारखा हलवा तुम्ही घरीच बनवू शकता. बाजारमधून तुम्ही कराची हलवा विकत आणण्याची गरजच नाही, तर घरातच आता कराची हलवा बनवून पहा. आता हा कराची हलवा आणखीनच स्वादिष्ट बनवण्यासाठी याच्यामध्ये 1 चमचा वेलदोडी पूड घालूया. वेलदोड्यांच्या फ्लेवरमुळे हा हलवा खूपच स्वादिष्ट लागतो. आता या कराची हलव्याला शाईन येण्यासाठी याच्यामध्ये 2 ते 3 चमचे तूप घालायचे आहे, त्यामुळे हा हलवा खूपच चकचकीत बनतो. हा कराची हलवा पूर्ण शिजण्यासाठी 5 ते 7 मिनिटे लागतात आणि कढई हा ज्यावेळी सोडू लागतो त्यावेळी समजायचं की आपला हा हलवा व्यवस्थित शिजलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार हिरवा किंवा केसरी रंग टाकायचा आहे, त्याच्यामुळे हा हलवा आणखीनच सुंदर दिसतो. थोडेसे ड्रायफ्रूट टाकून घेऊया. तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट टाकू शकता. इथे मी काजू, पिस्ता, बदाम आणि थोडेसे मगज बी टाकलेले आहेत.
हा हलवा बनण्यासाठी इथे मला 5 ते 7 मिनिटं जास्तीत जास्त लागलेली आहेत. आता आणखी एक चमचा थोडंसं तूप घालूया आणि हा हलवा व्यवस्थित एकदा हलवून घेऊया. आणि आता लगेचच गॅस बंद करायचा आहे. हलवा आपला व्यवस्थित बनलेला आहे, कढईला पण सोडू लागलेला आहे. पाहिलं किती सोपा आहे हा कराची हलवा. आणि सुरुवातीपासून अगदी कॉर्नफ्लोअरचा घोल करण्यापासून ते हलवा बनेपर्यंत मोजून मला 15 मिनिटे लागलेले आहेत. तर 15 मिनिटात अशी मिठाई तुम्ही घरीच बनवू शकता. तर आता आपला टीनही तयार आहे. तर ह्या टीनमध्ये हा कराची हलवा आपण एकदा घालूया आणि व्यवस्थित सेट करून घेऊया. हलवा सेट करताना थोडंसं चमच्याला तूप लावायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित प्लेन करून घ्यायचं आहे. सेट करून झाल्यानंतर आणखी थोडेसे ड्रायफ्रूट वरून आपण सजवण्यासाठी घालायचे आहेत. आता हा टीन 2 तासासाठी थंड करण्यासाठी ठेवायचा आहे. थंड झाल्यानंतर हे मिश्रण खूप छान सेट झालेलं असेल. 2 तासानंतर याला आपण कट करून घ्यायचं आहे. मी बनवलेला हा कराची हलवा तुम्हाला जर आवडला असेल तर मला कॉमेंट करायला अजिबात विसरू नका. 2 तास झालेले आहेत. आता आपण हा हलवा कट करूया. कट करतानाच लक्षात येते की हलवा खूप छान सेट झालेला आहे. अशाच पद्धतीने तुम्हीही कराची हलवा घरी बनवून पहा आणि सर्वजणांकडून कौतुक करून घ्या. मिठाईच्या दुकानातील कोणते पदार्थ तुम्हाला आवडतात ते मला कॉमेंट्स करून सांगा, म्हणजे ते पदार्थ मी तुम्हाला बनवून दाखवेन. खूपच सोप्या आणि साध्या पद्धतीने मी तुम्हाला इथे कराची हलवा बनवण्याची पद्धत सांगितलेली आहे. जर ही माझी पद्धत तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि नोटिफिकेशन बेलही दाबा, म्हणजे मी अपलोड केलेले सर्व व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला दिसतील. वाव, खूपच ट्रान्सपरंट, खूपच सुंदर असा हा कराची हलवा तयार झालेला आहे आणि तुम्ही पाहू शकता किती छान juicy तयार झालेला आहे. खरंच खूपच जबरदस्त बनलेला आहे. कराची हलवा पाहून तुमच्याही तोंडाला पाणी सुटले असेल तर नक्की माझ्या पद्धतीने हा कराची हलवा तुम्ही बनवून पहा. व्हिडिओ पाहण्यासाठी तुमचा मौल्यवान वेळ दिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. चला तर पुन्हा भेटू अशाच एका छानशा आणि युनिक रेसिपीसोबत. Thank you.